गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी हे आपल्या पालकांसोबत विविध ठिकाणी स्थलांतरित होऊन शाळाबाह्य होत असतात आणि इतरत्र जिल्ह्यातील पालकसुद्धा कामानिमित्त गोंदिया जिल्ह्यातील विविध ठिकाणी येत असतात. असे मुलं शाळेपासून वंचित राहू नये, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण विभागातर्फे शाळाबाह्य मोहीम राबवण्यात येते. अशा शाळाबाह्य मुलांच्या सोबतच दिव्यांग मुलांना सुद्धा शिक्षणाची त्यांच्यामध्ये गोडी निर्माण व्हावी याकरिता माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी हे गेल्या तीन वर्षापासून अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करीत आहेत. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शाळाबाह्य विद्यार्थी आणि दिव्यांग विद्यार्थी आहेत. अशा विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी आणि शिक्षणाच्या प्रवाहामध्ये असे विद्यार्थी यावेत ज्यांना नेहमी शिक्षण मिळावं याकरिता गेल्या तीन वर्षापासून गोंदिया जिल्हा परिषदचे माध्यमिक शिक्षणाधिकारी महेंद्र गजभिये हे सरसावले असल्याने दिसून येत आहे. अशा शाळाबाह्य व दिव्यांग विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिक्षणाविषयी आवड निर्माण होऊन शाळेत यावे यासाठी शैक्षणिक साहित्याची किट त्यांच्या स्वखर्चातून अशा विद्यार्थ्यांना जिल्ह्यामध्ये वाटप करत असतात. या शैक्षणिक साहित्यामध्ये स्कूल बॅग, पाणी बॉटल, वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल, कंपास यासारखे विविध साहित्य वाटप ते दरवर्षी करून या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमलण्याचे काम करत असतात. त्यांचे हे तीन वर्षापासूनचे सातत्य या कामामध्ये दिसून आले आहे. त्यामुळे शाळाबाह्य विद्यार्थ्यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटल्याचे चित्र पाहावयास दिसून आले.
गेल्या तीन वर्षापासनं आपण एक उपक्रम राबवत आहोत, याच्यामध्ये शाळाबाह्य तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांना स्कूल किट वाटप हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून कुठल्याही कारणास्तव वंचित राहावं लागत आहे किंवा ज्यांना शाळेमध्ये प्रवेश घेतलेले आहेत किंवा जे विद्यार्थी शाळाबाह्य ज्यांना शाळेमध्ये प्रवेश घेण्याची आवश्यकता आहे, अशा विद्यार्थ्यांना मी माझ्या स्वतःच्या वैयक्तिक खर्चामधनं गेल्या तीन वर्षापासून स्कूल किट वाटपाचा कार्यक्रम घेत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून असे विद्यार्थी जे कुठल्याही कारणास्तव शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकत नाही, वंचित राहतात, अशा विद्यार्थ्यांना एक मोटिवेशन मिळावं, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं, याच्यासाठी हा सगळा उपक्रम आहे. आज या ठिकाणी आम्ही तिरोडा या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत ज्या शाळा आहेत या शाळांमधले दिव्यांग विद्यार्थी तसेच शाळाबाह्य विद्यार्थी यांना एकूण वीस किटचे वाटप केलेले आहे आणि या विद्यार्थ्यांना या माध्यमातून एक मोटिवेशन देऊन शाळाबाह्य विद्यार्थ्यांना आम्ही शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे.
जिल्ह्यामध्ये किती बाह्य शाळेबाह्य मुलं आणि अपंग मुलं आहेत त्यांना वाटण्यात येईल जिल्ह्यात?
संपूर्ण आपलं दिव्यांग सेक्शन आणि शाळाबाह्य आपलं जे सर्वेक्षण सुरू आहे याच्यामध्ये अजूनही सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. जे शाळाबाह्य विद्यार्थी याच्यामध्ये आम्हाला दिसतील त्यांचं समावेशन शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांना आम्ही रेग्युलर शाळांमध्ये फॉर्मल एज्युकेशनमध्ये सहभागी करून घेणार आहोत. आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकूण आम्ही वीस विद्यार्थ्यांची अशी निवड केलेली होती. त्याच्यामधले दहा असे विद्यार्थी आहेत जे दिव्यांग आहेत आणि दहा विद्यार्थी जे शाळाबाह्य आहेत. त्या विद्यार्थ्यांना आज हे शैक्षणिक साहित्याचं आम्ही वाटप केलेलं आहे आणि त्यांना शाळेच्या मुख्य प्रवाहामध्ये या माध्यमातून समाविष्ट करून घेतलेलं आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.